अखेर पालघरमधील वाढवण बंदराचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मोठ्या दिमाखात भूमिपूजन पार पडलं. जवळपास पन्नास हजार लोकांच्या बसण्याची व्यवस्था, पाच हजार पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा तगडा असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर दुसरीकडे वाढवण बंदर भूमिपूजनामुळे महाराष्ट्रात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या सहभागाच्या मुद्द्यावरून राजकीय पक्षांमध्ये उभा वाद उभा राहिलाय. आधीच राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर महायुती पुरती कात्रीत सापडली. त्यानंतर आता वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या मुद्द्यावरून सुरू झालेला हा वाद अत्यंत चवीनं चघळला जातोय. हा वाद नेमका काय आहे? वाढवण बंदर इतकं महत्त्वाचं का आहे? देशासह मुंबईला या वाढवण बंदराचा कसा फायदा होणार? याच्या बांधणीचा एकूण खर्च किती आहे? याचबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. व्हिडिओच्या सुरुवातीला झालेल्या वादाविषयी बोलूयात. पालघरमधील वाढवण बंदर भूमिपूजनाच्या एका राजकीय कार्यक्रमासाठी कॉलेजमधील विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलं असल्याचा आरोप युवा सेनेकडून करण्यात आलेला आहे आणि त्याबाबत त्यांनी कुलगुरू आणि उत्सव तंत्र शिक्षण सचिव यांच्याकडे रीतसर तक्रार सुद्धा केलेली आहे. कार्यक्रमासाठी होणारी गर्दी आणखी वाढवण्यासाठी उरणच्या वीर वारेकर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं, शिवाय हे जबरदस्तीनं त्यांना बोलवणं पाठवल्याचं आणि शैक्षणिक सहलीच्या नावाखाली बोलवण्यात आलं असल्याचं युवा सेनेचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या राजकीय कार्यक्रमाला शैक्षणिक सहलीच्या नावाखाली विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असताना सुद्धा नेण्याचा घाट का घातला जातोय असा प्रश्न सुद्धा युवा सेनेकडून विचारला गेलाय. असो, यावरून राजकारण सुरूच राहील, पण आपण थेट मुद्द्याचं बोलूयात. तो मुद्दा म्हणजे वाढवण बंदराचं महत्त्व नेमकं काय? तर वाढवण बंदराला जगातील टॉप टेन बंदरांपैकी एक असं म्हटलं जातं. वाढवण इथे शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये खर्चून ग्रीनफील्ड बंदराची उभारणी केली जाते. समुद्रात सहा किलोमीटर आतमध्ये हे बंदर उभारलं जाणार असून त्यासाठी समुद्रात सुमारे एक हजार चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर एवढा भराव टाकला जाणार आहे. या बंदरामुळे दरवर्षी दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन मालाची हाताळणी करणं सहज शक्य होणार आहे. त्यात सुमारे तेवीस पूर्णांक दोन मिलियन टीईयू कंटेनर हाताळणी क्षमतेचा समावेश असेल. स्थानिकांना रोजगाराच्या संधी सुद्धा या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात निर्माण होणार असून त्यासाठी त्यांना अठ्ठावीस प्रकारचं प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. त्यामध्ये मालाची वाहतूक करण्यासाठी पन्नास हजार ट्रक ड्रायव्हर्सची सुद्धा गरज पडणार आहे. त्यातून स्थानिकांना रोजगाराच्या भरपूर अशा संधी सुद्धा उपलब्ध होतील असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मालाची ने आण करण्यासाठी उभारण्यात येणाऱ्या रस्ते आणि रेल्वे मार्गासाठी पाचशे एकाहत्तर हेक्टर जमिनीचं अधिग्रहण सुद्धा करावं लागणार आहे. या बंदराच्या रचनेमुळे त्याची स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण होणार. या बंदरामुळे लॉजिस्टिक खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाचू शकतो.
हे वाढवण बंदर वर्षाचे बाराही महिने सुरू असणार आहे. या बंदराच्या कनेक्टिव्हिटीसाठी रेल्वे फ्रेट कॉरिडॉर सुद्धा विकसित केला जाणार आहे. India Middle East Europe Economic Corridor आणि इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्टेशन कॉरिडॉरच्या माध्यमातून या बंदराची क्षमता वाढवली जाणार आहे. या बंदरात एक हजार मीटर लांबीचे नऊ कंटेनर टर्मिनल्स, चार लिक्विड कार्गो बर्थ, एक रोरो बर्थ, एक तटरक्षक धक्का आणि चार बहुउद्देशीय धक्क्यांचा सुद्धा समावेश असणार आहे. या प्रकल्पामुळे देशांतर्गत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सागरी व्यापाराला सुद्धा चालना मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार या बंदरामुळे दहा लाख लोकांपर्यंत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी सुद्धा निर्माण होतील. जे एन पी टी आणि मुंद्रा हे देशातील सर्वात मोठी कंटेनर हाताळणारी बंदर आहेत. तिथे अनुक्रमे पंधरा ते सोळा मीटरचे ड्राफ्ट आहेत. मात्र जगातील सर्वात मोठे कंटेनर हाताळायचं असेल तर अठरा ते वीस मीटर इतके खोल ड्राफ्ट असणं गरजेचं आहे. वाढवण बंदराच्या किनाऱ्याजवळ सुमारे वीस मीटरच्या नैसर्गिक खोल ड्राफ्ट आधीपासूनच आहे. या ड्राफ्टमुळे वाढवण बंदरावरती मोठी जहाजे सहज येऊ शकतात. वाढवण बंदरावरती सुमारे सोळा हजार ते पंचवीस हजार टी ई यू क्षमतेची कंटेनर जहाजे अगदी आरामात हाताळली जाऊ शकतात. त्यामुळे अर्थव्यवस्थेचा मोठ्या प्रमाणात फायदा सुद्धा होईल आणि वाहतुकीचा खर्च सुद्धा कमी होईल. पालघर हे समुद्र मत्स्यबीज व्यवसायाचं हब मानलं जातं. स्थानिकांची शेती, बागायती व्यवसाय या बंदरामुळे नाहीसे होतील. सोबतच या वाढवणच्या बंदराच्या शेजारी शंखोदर हे एक धार्मिक ठिकाण आहे. असं म्हणतात भगवान श्रीरामांनी त्यांच्या वडिलांचे पिंडदान या शंखोदर जवळ केलं होतं. प्रत्येक अक्षय तृतीयेला या ठिकाणी यात्रा असते, त्यामुळे वाढवण बंदरामुळे ही जागा सुद्धा या प्रकल्पात जाऊ शकते असं स्थानिकांचं म्हणणं आहे. असो, ही होती माहिती वाढवण बंदराची. यावरून लक्षात येतंय की इतका विरोध होत असताना सुद्धा वाढवण बंदराचा घाट घातला जातोय. तुम्हाला काय वाटतं, यावरून राजकारण होणं कितपत योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.